नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत माता पालक समिती किंवा संघ याचे प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात या व्हिडिओत आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. माहे ऑक्टोबर 2025 करता सभा क्रमांक 5 साठी हे लेखन कसे करावे या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. मागील व्हिडिओत आपण सप्टेंबर महिन्याचे लेखन कसे करावे या संदर्भात पाहिले होते. आपण जर या चॅनलला नवीन असाल, या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या माता पालक संघाची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरून आपण ही प्राप्त करू शकतात. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. आपण ज्या दिवशी सभा घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचा आहे. दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे. अध्यक्ष जे आपल्या या माता पालक समितीचे जे अध्यक्ष आहे त्यांचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली माता पालक समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात आपल्याला प्रस्तावना करून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. पाचवी सभा आणि त्या पाचव्या सभेमधला पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचन कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, पालकांनी घरी अभ्यासात कसे सहकार्य करावे. फार महत्त्वाचा असा हा माता पालक समितीमधला विषय आहे. 2 नंबरचा विषय आहे, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासात शाळेसोबतच घरातील वातावरणही तितकेच महत्त्वाचे असते. शाळेमध्ये शिक्षक शिकवतात, पण घरी मिळणारा पाठिंबा हे शिक्षणाचे दुसरे पाय आहे. पालकांनी घरी आपल्या मुलांना अभ्यासात सहकार्य करण्यासाठी काही साध्या पण प्रभावी गोष्टी कराव्यात याबाबत आजच्या बैठकीत मार्गदर्शन करण्यात आले. यामध्ये घरात अभ्यासासाठी शांत आणि ठराविक जागा व वेळ असावा. वेळेचे नियोजन पालकांनी मुलांसोबत करून द्यावे. दररोज शाळेतील गृहपाठ, वह्या, जे प्रोजेक्ट्स असतील याची पाहणी करून लक्ष द्यावे. मुलांशी दररोज संवाद साधा. यामध्ये आज शाळेत काय शिकलास, काही अडचण आली का, असे प्रश्न विचारल्याने मुलांमध्ये आत्मविश्वास वाढतो. इतर विद्यार्थ्यांशी तुलना न करता त्यांचा प्रगतीचा आनंद घ्या व प्रोत्साहन द्या. आवश्यक वह्या, पुस्तके, साहित्य वेळेवर उपलब्ध करून देणे ही पालकाची जबाबदारी आहे. नियमित पालकसभा यामध्ये व्हॉट्सअप ग्रुप, नोटबुक्स यांचा वापर करून शिक्षकांशी संपर्क ठेवा. अभ्यासासाठी मुलांवर ताण देऊ नये.
प्रेम, प्रोत्साहन व समजूतदारपणाने मार्गदर्शन करावे. पालकांनी शक्यतो शाळेतील उपक्रमांना वेळ देऊन आपले योगदान द्यावे. यामुळे विद्यार्थ्यांनाही प्रेरणा मिळते. पालकांनी घरात योग्य अभ्यासाचे वातावरण निर्माण करून संवाद व सहकार्याच्या माध्यमातून मुलांच्या प्रगतीत मोलाची भूमिका बजावावी. शिक्षक आणि पालक यांच्या संयुक्त प्रयत्न हेच विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वात महत्त्वाचे ठरतात. याबाबत आजच्या सभेत मार्गदर्शन करण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. सभेचा पुढचा विषय आहे विषय क्रमांक 3, अर्धवार्षिक परीक्षेच्या नियोजनाबाबत. माता पालक संघ किंवा समितीच्या बैठकीत पुढील बाबींची चर्चा करून खालीलप्रमाणे ठरवण्यात येते की येत्या अर्धवार्षिक परीक्षेच्या यशस्वी तयारीसाठी खालील उपाय राबविले जातील. यामध्ये शाळेतील सर्व शिक्षकांनी अर्धवार्षिक म्हणजे सहामाही परीक्षेच्या अभ्यासक्रमानुसार विद्यार्थ्यांची नियमित तयारी होईल यासाठी वर्गात वेळापत्रक तयार करणे, आवश्यक त्या विषयांमध्ये अतिरिक्त शैक्षणिक मार्गदर्शन वर्ग म्हणजेच मदत वर्ग सुरू करण्यात येतील. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या स्वरूपाचा आणि मार्गदर्शक सूचनांचा सविस्तर आढावा वर्गात दिला जाईल. घरगुती अभ्यासासाठी विद्यार्थ्यांना अभ्यासाची वेळापत्रक व मार्गदर्शक पत्रक दिले जाईल. विद्यार्थ्यांच्या मानसिक तणाव कमी करण्यासाठी प्रेरणादायक सत्रांचे आयोजन करण्यात येईल. पालकांना परीक्षेच्या तयारीसाठी आवश्यक सहकार्य करण्याबाबत सूचित केले जाईल. आणि विशेष म्हणजे आपल्या शाळा व्यवस्थापन समितीच्या आजच्या बैठकीत शाळेच्या मुख्याध्यापक यांनी विद्यार्थी या परीक्षेत 100% उपस्थिती असावी याबाबत आवाहन करण्यात आले आणि आपल्या स्तरावरून पालकांना आणि विद्यार्थ्यांना आपण 100% उपस्थिती ठेवावी याबाबत सूचित करावे अशा सूचना देण्यात आल्या व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 4, आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन माता पालक समितीच्या माध्यमातून केल्यास समुदायातील सहभाग वाढतो आणि विद्यार्थ्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी अधिक प्रभावी पावले उचलता येतात. याबाबत मार्गदर्शन यावेळी करण्यात आले व या महिन्यात दुसऱ्या आठवड्यात आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्याबाबत सर्वानुमते ठरवण्यात आले. शिबिराचे स्वरूप यामध्ये सामान्य आरोग्य तपासणी, तसेच डोळ्यांची तपासणी, दंत तपासणी, हिमोग्लोबिन तसेच रक्तदाब, साखर तपासणी, बालकांचे लसीकरण आवश्यक असल्यास किंवा आहार व पोषण याबाबत मार्गदर्शन करण्यात यावे असे ठरवण्यात आले. शिबिराचे आणि अंमलबजावणीमध्ये माता पालक यांनी सक्रिय सहभाग घेणे. आरोग्य तपासणी शिबिर विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी प्रभावी माध्यम आहे. या उपक्रमामुळे शाळा आणि समुदाय यांच्यातील संबंध बळकट होतात आणि एक आरोग्यदायी वातावरण तयार होते, अशा सूचना देण्यात आल्या व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. सभेचा पुढचा विषय घेतलेला आहे, विषय क्रमांक 5, स्पर्धा व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव. मुलांच्या स्पर्धात्मक सहभागास चालना देणे आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळवून देणे हे शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. यासाठी माता पालक समितीचा सहभाग घेतल्यास पालक आणि शिक्षक यांच्यात समन्वय साधता येतो आणि अधिक प्रभावी आयोजन करता येते. स्पर्धा व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी माता पालक समितीमार्फत नियोजन यांचा सविस्तर आराखडा आजच्या बैठकीत ठरवण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांमधील सुप्त गुणांना वाव देणे, स्पर्धात्मक भावना निर्माण करणे, सांस्कृतिक, शैक्षणिक व क्रीडा कौशल्य वाढवणे तसेच पालकांचा सहभाग वाढवणे यासाठी खालील स्पर्धा आयोजन करण्याचे ठरवण्यात आले. नृत्य, गायन, वेशभूषा, एकपात्री अभिनय, निबंध, वक्तृत्व, कथा सांगणे, सामान्य ज्ञान, चित्रकला, हस्तकला, रांगोळी, शिल्प, धावण्याच्या शर्यती, क्रिकेट, कबड्डी, खो खो, विज्ञान प्रकल्प, हस्ताक्षर, भिंतीपत्रक या उपक्रमांबाबत पुढील काळात नियोजन करून शाळेत कशाप्रकारे घ्यावे याबाबत ठरवण्यात आले. विद्यार्थ्यांच्या स्पर्धात्मक व कलात्मक विकासासाठी माता पालक समितीचा सक्रिय सहभाग अत्यंत उपयुक्त ठरतो. यामुळे विद्यार्थी प्रेरित होतात, तसेच पालकांचा सहभाग वाढतो आणि शाळेच्या कार्यपद्धतीत पारदर्शकता व समाजभिमुखता येते. हा ठराव देखील मंजूर करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. सभेचा पुढचा विषय आहे विषय क्रमांक 6, गैरहजर राहणाऱ्या विद्यार्थ्यांची माहिती. आजच्या बैठकीत गैरहजर राहणाऱ्या विद्यार्थ्यांबाबत चर्चा करण्यात आली. गैरहजेरीचा विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. काही विद्यार्थ्यांची उपस्थिती अत्यंत कमी असून त्यांच्याशी संपर्क साधण्याची आवश्यकता आहे. माता पालक समितीकडून अपेक्षित मदत यामध्ये संबंधित विद्यार्थ्यांचा पालकांशी प्रत्यक्ष संपर्क साधणे, गैरहजेरीची कारणे समजावून घेऊन शाळेशी शेअर करणे, विद्यार्थ्यांना नियमित शाळेत पाठवण्यास प्रेरित करणे, गरज असल्यास पालकांसोबत बैठक आयोजित करणे याबाबत ठरवण्यात आले व महिन्यातून बरेच दिवस गैरहजर विद्यार्थ्यांची यादी तयार करून माता पालक समितीकडे सादर करावी असे सांगण्यात आले. गैरहजेरी रोखण्यासाठी माता पालक समितीचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. नियमित उपस्थितीसाठी शाळा आणि पालक यांनी संयुक्तपणे काम केल्यास विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा नक्कीच उंचावेल अशी चर्चा करून हा ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. सभेचा पुढचा विषय आहे ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या ठिकाणी सभेस उपस्थित सदस्य, अनुक्रमांक, त्यांचे नावं, त्यांचे पदनाम आणि स्वाक्षरी करून आपल्याला दप्तरी ठेवता येणार आहे. या पद्धतीने मित्रांनो, आपणास माहे ऑक्टोबर करता माता पालक समिती किंवा संघाचं लेखन करता येणार आहे. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.